भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 110. अक्कलकोटच्या राजेसाहेबांच्या संस्थानात गणपतराव जोशी संगमेश्वरकर नावाचे एक गृहस्थ राहत होते. त्यांची जहागिरी होती, परंतु ती संस्थांनी जप्त केली होती. या गणपतरावांवर स्वामींची कृपा झाली आणि स्वामींनीच मालोजी राजांना स्वप्नात प्रेरणा देऊन गणपतराव जोशी यांची जहागिरी परत दिली होती. स्वामींची आपल्यावर कृपा झाली म्हणूनच वैभवाचे दिवस परत आले आहेत याची सुखद जाणीव गणपतरावांना होती. त्यांना वाटायचे की स्वामींनी आपल्याकडे यावे आणि आपण त्यांची पाद्यपूजा करावी, स्वामींची अखंड कृपा व्हावी हा त्या पाद्यपूजेमागे गणपतरावांचा अंतस्थ हेतू होता. स्वामींना त्यांनी अनेक वेळेला घरी येण्याविषयी विनंती केली होती. एक दिवस पहाटे स्वामींच्या मनात आले की आपण गणपतराव जोशींच्या घरी जायचे आणि स्वामी अगदी पहाटे त्यांच्या घरी दत्त म्हणून उभे राहिले. स्वामींना अचानक पहाटेच आलेले पाहून गणपतरावांना अर्थातच खूप आनंद झाला. घरातल्या देवप्रतिमांना जशी आपण नित्य आंघोळ घालून मग त्यांची पूजा करतो, त्याप्रमाणे आपण स्वामींना केशर मिश्रित पाण्याने छान आंघोळ घालायची आणि मग त्यांची षोडशोपचारे पूजा करायची असे त्यांनी मनोमनी ठरवले. गणपतरावांनी स्वामींचे स्वागत केले, बसायला आसन दिले आणि स्वामींच्या स्नानाची छान तयारी केली. स्नान घालून झाल्यावर गणपतरावांनी स्वामींना अत्यंत भारी रेशमी पितांबर परिधान करायला दिला. त्यांची पूजा केली आणि नैवेद्य त्यांच्यासमोर आणून ठेवला. त्यावेळेला गणपतरावांच्या मनात एक विचार आला. नैवेद्य ग्रहण केल्यावर स्वामी लगबगीने निघून गेले तर आपला भारी पितांबर स्वामींबरोबर जाईल. हा पितांबर स्वामींकडे परत मागायचा कसा? नैवेद्याचे ताट स्वामींसमोर होते आणि स्वामींना गणपतरावांच्या मनात उमलून आलेले स्वार्थी विचार कळले. गणपतरावांकडे भेदक नजरेने पाहत स्वामी बसल्या जागेवरून ताडकन उठले. कमरेचा पितांबर सोडला, चौरंगावर ठेवला आणि दिगंबरावस्थेत स्वामींनी गणपतरावांचे घर सोडले. त्यांनी नैवेद्याचा एक घाससुद्धा खाल्ला नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.